या कार्यमंचावर उपस्थित आरक्षणाची लढाई ज्यांनी लढली आणि आरक्षणाचा जोपर्यंत आरक्षण समाजाला भेटणार नाही तोपर्यंत विकास होणार नाही, म्हणून तमाम महाराष्ट्रामध्ये ज्यांनी चळवळ निर्माण केली ते असे आमचे लोकसभाचे आंदोलनाचे अध्यक्ष रामचंद्र दरांडे साहेब, आमच्या समन्वय समितीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय भोगडे साहेब, मंचावर आमचे केरामजी साहेब, माजी नगराध्यक्ष किनवट, आमच्या समाजाचे मार्गदर्शक कडाके साहेब, मंचावर उदगीरचे आमचे नेते सूर्यवंशी साहेब, या कार्यक्रमाला ज्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले ते शंकररावजी भाटापूरकर साहेब, मंचावर सर्व नाव घेण्यासारखे जबाबदार नेते आहेत आमचे रवींद्रजी भालेराव साहेब, सर्व नेते जबाबदार आहेत. सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे. कैलासजी येडके साहेब, डॉक्टर मुंडे साहेब, डॉक्टर घुमे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले तेलंगणातील सर्व कार्यकर्ते आणि हा कार्यक्रम ज्यांनी घडवून आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले ते आमचे राष्ट्रीय लोकाधिकार संघटनेचे नेते ॲडव्होकेट सूर्यवंशी साहेब, शंकररावजी भाटापूरकर, ईश्वरजी दरबारे, तुकारामजी सूर्यवंशी, शंकरजी गायकवाड, मारुती मोरे, माजी सरपंच वळद, कृती समितीमध्ये मोहनरावजी भालेराव, यादवजी ढाले, चंद्रकांतजी वाघमारे, संतोषजी नामावार, हे सर्व या कार्यक्रम घडवून आणण्यासाठी आम्हाला 3 तारखा, आम्हाला अगोदर 30 तारीख भेटली होती. अण्णांचा करडीला मार लागल्यामुळे ते तारीख अण्णाकडून 3 दिवस लांबून भेटली. 3 तारखेला निसर्गाने अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळे पुन्हा 3 तारखेचा कार्यक्रम आम्हाला रद्द करावा लागला. परंतु हा कार्यक्रम मातंग समाज परिषद हा कार्यक्रम समाजाला भविष्यामध्ये न्यायाच्या भूमिकेकडे, परिवर्तनाच्या लढाईकडे नेणारा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम झाला पाहिजे आणि समाजाला आरक्षणाचं जे मार्गदर्शक आमच्या या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आहे. तेलंगणामध्ये आपण एवढं मोठं तेलंगणामध्ये हैदराबादला आम्ही गेलते, अण्णाची सभा झाली, त्या सभेला 10 लाख लोक होते. 10 लाख. एक समाज एक नेता कुठं बघितलं तर म्हणतात त्यांचं मादिगा अण्णा तेलंगणा वाजवा. तर त्यांच्याकडे बघून महाराष्ट्रानं अनुकरण केलं पाहिजे, शिस्त शिकली पाहिजे. आणि अण्णाने त्या ठिकाणी मला मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळवून देऊन 80,000 पोरांना त्या ठिकाणी नोकरी लावलेली आहे, 80,000 पोरांना. म्हणून अण्णाच्याच उपस्थितीत हा कार्यक्रम घ्यायचा. अण्णाचं मार्गदर्शन समाजाला आवश्यक आहे. समाज आरक्षणासाठी लढायला तयार करण्यासाठी अण्णाचं मार्गदर्शन आवश्यक आहे. म्हणून अण्णाची बार बार विनंती करून आम्ही रात्री 12 वाजता हैदराबादच्या ऑफिसला आमच्या समन्वय समितीचे सर्व सदस्य जाऊन पुन्हा अण्णाला विनंती करून अण्णाला तारीख घेतली आणि 14 तारीख अण्णांना आम्हाला दिली. तेवढ्या वेळेमध्ये आम्ही हा कार्यक्रम समाजासाठी आवश्यक केली. मित्र हो, मातंग समाजाला आरक्षण, स्वतंत्र आरक्षण आतापर्यंत सत्यामध्ये, सर्व सत्यामध्ये मातंग समाजाचा हिस्सा. सर्व पक्षाला मतदान करून मातंग समाजाला संधी दिली, काँग्रेसला संधी दिली, बीजेपीला संधी दिली, परंतु आपल्या आरक्षणाचा प्रश्न आतापर्यंत कोणी मार्गी लावला नाही. म्हणून आता हे सगळं आपल्याला काही जमणार नाही. जोपर्यंत मंदा कृष्णा अण्णा मादिगा यांच्या नेतृत्वाखाली आपण आरक्षणाची लढाई लढणार नाही, तोपर्यंत आपल्याला आरक्षण असं मिळणार नाही. म्हणून या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मातंग समाजाच्या आरक्षणावर काम करणारे सर्व नेते आमच्यासाठी सन्माननीय आहेत, आदरणीय आहेत, त्यांचं काम कौतुकस्पद आहे. आम्हाला कोणाच्या नेतृत्वाबद्दल आम्हाला आपुलकी आहे, परंतु इथला जो काही मातंग समाजावर होत असलेला अन्याय, मातंग समाजाला होत असलेले हे इथल्या सत्ताधारी पक्षाचा दबाव, हे जर आपल्याला हे करायचं असेल तर आपल्याला आरक्षणाच्या लढाईसाठी कार्यक्रमाच्या या माध्यमातून आपल्याला तयारी करावं लागेल. परवा मोर्चा झाला, अतिशय सुंदर असा मोर्चा मुंबईला झाला. तसा आपला मोर्चा होत नाही. आपला नेता कोणताही कार्यक्रम घेऊ द्या आरक्षणासाठी, आपण जमत नाही. पण अण्णाच्या तेलंगणा राज्यामध्ये अण्णा हाक मारल्यावर माणसं जमतात, पण आपण हे दावे करण्यामध्ये कुठं आपलं शक्ती प्रदर्शन कमी पडते. म्हणून आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला सांगायचा, कुठलाही नेता संघटनेचा, कोणत्याही पक्षाचा आपला नेता असेल तर आपल्या न्याय हक्काची लढाई लढत असेल, तिथं मतभेद न करता आपली ताकद मुंबईला जाऊन आर मैदानावर जोपर्यंत आपण दाखवणार नाही तोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळणार नाही. म्हणून हा कार्यक्रम आरक्षणाच्या लढाईसाठी आपण तयार व्हावं या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. आणि या कार्यक्रमाला न्याय आपल्या बंधुभावाला अण्णा देऊ शकतात, म्हणून हे कार्यक्रम आयोजित करण्या एका कार्यक्रमाला आपण सर्व उपस्थित राहून आम्हाला प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय भारत, जय गौरव.